टाइम्स नाईन marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.
मोहिते पाटील शब्दाचे पक्के आहेत, त्यामुळे त्यांच्या घराण्यातला कोणी जरी आला तर निश्चितपणाने या भागातली जनता आणि या लोकसभेचा विचार केला तर चार पाच तालुके आपल्या सोलापूर जिल्ह्यात, फक्त दोन तालुके पलीकडचे माण आणि फलटण आहे. मतदार आमचा, खासदार त्यांचा. आता हे सूत्र बदललं पाहिजे. मतदार आमचा आणि खासदारही आमचाच असाच गेला पाहिजे, अशी आमची भावना.
नमस्कार, टाइम्स नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आपण माढा लोकसभा मतदारसंघात फिरत आहोत. आज आपण सांगोला तालुक्यातील घेरडी या ठिकाणी आलेलो आहोत. इथल्या आठवडे बाजारात आपण जाणार आहोत. इथल्या स्थानिकांना प्रश्न विचारणार आहोत, त्यांचं कौल, त्यांच्या मताचा कौल घेणार आहोत. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी या परिसरात काय विकास कामं केलेत, इथले प्रलंबित प्रश्न काय आहेत, आणखी इथं काय विकास कामं होणं बाकीचे आहे, हे आपण इथल्या मतदारांना विचारणार आहोत. तर चला जाऊया घेरडीच्या आठवडी बाजारात. तर या ठिकाणी अ, स्थानिक ग्रामस्थ आहेत, आपण त्यांना विचारूया. नमस्कार, इथलेच का?
नमस्कार. इथलेच.
कोण आहेत खासदार तुमचे?
अं, निंबाळकर आहेत.
खासदार साहेबांनी गेल्या साडेचार वर्षात तुमच्या घेरडी परिसरात काय काय विकास कामं केली?
काय सुद्धा केलं नाही. ते एकदा निवडून गेले त्याच्यावर आले बी नाहीत.
येतच नाहीत.
आलेच नाहीत.
आता दोन महिन्यानंतर निवडणूक आहेत लोकसभेच्या, काय वाटतं खासदार तोच असावा का एखादा नवीन चेहरा असावा?
नाही नाही, नवीन चेहरा असलेला बरा आहे.
धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे, काय वाटतं?
हा, चांगले आहेत. आमचं गाव त्यांच्या मागे येईल.
मोहिते पाटलांनी तुमच्या परिसरात काय काय विकास काम केले?
मोहिते पाटलांनी पहिले बरेच केलेले आहे. आता अलीकडे काय त्यांचं ते हे नसल्यामुळं दुसरेच खासदार आलेत, त्यामुळे काय सांगता येत.
निवडून येतील?
निवडून येतील.
अं, या ठिकाणी आणखी एक काका आहेत, आपण त्यांना विचारूया. राम राम.
राम राम. निरा भाटघरचं पाणी पोचलंच पाहिजे गिरडीला. हम्म दुसरं काय नाही, पाण्याचाच प्रश्न आहे आमचा.
खासदार साहेबांनी काय केलं नाही का?
काय करते ते? पाणी आहे का शेतीला? काय करते ते? खासदार आश्वासन देते ते मोकळे.
हो, न- नमस्कार.
नमस्कार.
इथलेच का?
हा, इथलेच आहे प्रॉपर, आम्ही गिरडीचे.
कोण आहेत खासदार तुमचे?
निंबाळकर.
काय काय कामं केली खासदार साहेबांनी?
त्यांनी काही सुद्धा केले नाहीत. जसे निवडून गेले तसे इकडे आले बी नाहीत.
घेरडीमधील काय प्रश्न आहेत, काय वाटतं की मार्गी लागली पाहिजे?
हा, पाण्याचा प्रश्न आहे. म्हैसाळचं पाणी येतं इकडं.
टेंभू म्हैसाळ.
टेंभू म्हैसाळचं पाणी आहे, ते मार्गी लागलं पाहिजे असं आमचं मत आहे.
आता दोन महिन्यानंतर निवडणूक आहे त्या लोकसभेच्या, काय वाटतं खासदार तोच असावा का कोणी नवीन चेहरा असावा?
नाही, खासदार आता नवीन असावा. त्यांनी काय काय के- केलेलं नाहीत कामं. आता धैर्यशील मोहिते पाटील यांचं नाव चर्चेत आहे. आबासाहेबांचे त्यांचे चांगले संबंध होते, त्याच्यामुळं त्यांना तिकीट मिळालं तर आम्ही आणि बाबासाहेब बी आहेत, त्यांनी सांगेल ते आम्ही करतो आणि धैर्यशील मोहिते पाटलाचं आम्ही इंडिया आघाडीतर्फे काम करू.
मोहिते पाटलांनी काय काय विकास कामं तुमच्या भागात?
खासदार असताना बरीच कामं केली ती विजय विजयदादांनी हा भरपूर कामं केली.
विजयदादांनी.
ते गावचा इकडं म्हणजे लक्ष देत होते. आबासाहेबामुळे त्यांचं इकडं लक्ष असायचं.
त्याच्यानंतर कोणी काही काम केलेलं नाही इकडं.
निवडून येतील?
हा, येतील, शंभर टक्के येतील.
इथलेच की.
कोण आहेत खासदार साहेब?
निंबाळकर, नाईक निंबाळकर.
तुमच्या घेरडी परिसरात खासदार साहेबांनी काय काय विकास कामं गेल्या साडेचार वर्षात केली?
म्हणा शेवटी लय काम नाही झाले.
काय मग इथले काय प्रश्न आहेत की वाटतं मार्गी लागले पाहिजेत, अजून सुटले नाही?
अजून पाण्याचा प्रश्न आहे, काय रस्ते आहे ते पन्नास पन्नास वर्ष झाले रस्ते आहेत ते काय लोकांची ती झाले नाहीत रस्ते.
आता दोन महिन्यानंतर लोकसभेच्या निवडणुका आहेत त्या. मग खासदार नवीन असावा का अं, म्हणजे कोण, काय वाटतं तुम्हाला?
नवीन खासदार असावा, नवीन खासदार असावा, तो हुशार काम करणाराही असावा.
धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे, काय वाटतं?
अं, इंडियाकडून जर धैर्यशील मोहिते पाटील असेल आणि बाबासाहेब देशमुख जर असेल अं, ह्याला लोकसभेला, तर आम्ही ते त्यांचं काम करणार.
महाविकास आघाडीकडून.
हा, महा इंडिया महाविकास आघाडी.
मोहिते पाटलांनी तुमच्या परिसरात काय काय विकास काम केलेत, काय सांगा?
दादा काळात बरीच काम झाले त्यावेळी, रस्त्याची कामं, काय समाज मंदिर झाले ती, काय शाळा झाल्या त्या पूर्वीच्या काळात. त्यांच्यामुळे ते म- आता धैर्यशील मोहिते पाटला त्याचा म्हणजे फायदा होईल.
निवडून येतील?
हा, एकशे टक्का निवडून येणार.
तर या ठिकाणी आपण पाहू शकतो अं, बाबासाहेब देशमुख जे सांगतील अं, त्या पद्धतीने मतदान होईल आणि गणपतआबा देशमुख आणि विजयदादांचे सलोख्याचे संबंध, त्यांनी मिळून इथं केलेली विकास कामं याच्यावरती मोहिते पाटलांना इथून अं, मताधिक्य मिळू शकतं असं स्थानिकांचं म्हणणं आहे. स्थानिक अं, व्यापारी आहेत, आपण त्यांना विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
कोण आहेत खासदार साहेब?
आता निंबाळकरच आहेत ना.
अं, आणि खासदार साहेबांनी काय काय विकास काम केले तुमच्या गावात?
नाही, चांगले केले त्यांनी काम वगैरे.
चांगले काम केले?
हो हो.
येतेत का?
हो, येतात की येतात.
आता दोन महिन्यानंतर निवडणूक आहे त्या लोकसभेच्या, काय वाटतंय, नवीन चेहरा असावा की तेच खासदार पाहिजे?
नाही, तेच पाहिजे आज सध्या.
काम केलीत?
केलेत केले.
निवडून येतील?
येते ते.
खासदार साहेबांनी काय काय विकास काम केले तुमच्या गावात?
आमच्या इथं काय शक्यता नाही केली एवढं.
येतेत तरी का?
नाही, कधी आले बी नाहीत ना.
आता दोन महिन्यानंतर निवडणूक आहेत लोकसभेच्या, काय वाटतं कोण असावा खासदार?
अं, मोहिते पाटील असावं.
मोहिते पाटलांनी काय काय कामं केली तुमच्या भागात?
अं, केलं पण हाय, कमी ते आले तर हे तर करते ना, कमी कमी ते बाबा भेटायचं म्हणा असं तसं गावाला.
येतील निवडून?
आहे ना.
नमस्कार.
हा, नमस्कार.
कोण आहेत खासदार तुमचे?
अ, आमचे खासदार आपलं नाईक निंबाळकर साहेब आहेत.
काय काय विकास कामं तुमच्या घेरडी परिसरात खासदार साहेबांनी गेल्या साडेचार वर्षात केली?
काय सुद्धा केलं नाही, काय सुद्धा केलं नाही, काय नाही, असंच आहे सगळं. बाकी याच्यानंतरच जसं अगर आमदारकीचं निवडणूक आलं तर आम्ही शेतकरी कामगार पक्ष बाबासाहेब देशमुखालाच मतदान करणार, त्यालाच निवडून आणणार. कारण गणपतराव देशमुखाने या तालुक्यात जी कामं केलेली ती ती कुणी केलेली नाही, ती न भयंकर विकास केलेला आहे गणपतराव देशमुखानं. आणि त्याचा नातू बाबासाहेब देशमुखालाच आम्ही आमदार म्हणून निवडून आणणार.
लो विधानसभेच्या निवडणुका आणखी नऊ महिन्यानंतर आहेत, आता लोकसभेच्या निवडणुका दोन महिन्यानंतर आहेत. मग खासदार तुम्हाला नवीन पाहिजे का अं, अगोदरचे खासदार जे आहेत तेच हवेत की नवीन चेहरा पाहिजे?
नाही, खासदार नवीनच पाहिजे, नवीन पाहिजे. पण आम्ही आता आम्ही भाजपाचा खासदार निवडून आणणार नाही आम्ही. आणि विजयसिंह मोहिते पाटील जर अं, बा भाजपाचा खासदार आम्ही काय आणणार नाही, दुसरा कुठला तर नवा चेहरा निवडूया. बाकी विधानसभेला बाबासाहेब देशमुख ही पक्कीच आहेत आमचे.
धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे आता खासदारकीसाठी, काय वाटतं?
अं, बघू आमच्या गावच्या पुढाऱ्याने अजून काय सांगितलं नाही काय नाही. गावची जी आमची जुनी पुढारी सांगतील त्या हिशोबाने आम्ही चालूया.
काका नमस्कार.
नमस्कार.
इथलेच का?
घेतलेच.
कोण आहेत खासदार साहेब?
हा हा?
खासदार कोण आहेत तुमचे?
निंबाळकर.
काय काय विकास कामं तुमच्या घेरडी परिसरात खासदारांनी
एक तोंड बी दाखवलं नाही.
आलेच नाहीत?
आलेच नाही, कसलीही माहिती पण नाही.
ज्येष्ठ नागरिक म्हणून काय वाटतं, गावात काय समस्या आहेत, काय अडचणी आहेत?
अडचणी आहेतच की.
भरपूर अडचणी आहेत.
पाणी नाही, पाण्याचा प्रश्न नाही, आता रस्ते नाहीत, अडचणी आहेतच की.
खूप महागाई महत्वाचा मुद्दा आहे.
महागाई आहे. महा महत्वाचा मुद्दा.
आता दोन महिन्यानंतर लोकसभेच्या निवडणूक आहेत, काय वाटतं कोण असावा खासदार?
खासदार आमच्या भागातला असेल तरच आम्ही मतदान करणार.
इथला पाहिजे.
घेतला.
धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे यावेळेस, काय वाटतंय?
हो, जवळचे मोहिते पाटलांना देणार, विकास आघाडीला देणार आहे मतदान.
महाविकास आघाडीला मतदान. मोहिते पाटील जर महाविकास आघाडीत आले तर?
महाविकास आघाडीला.
नमस्कार.
इथलेच का?
तिथलंच की.
कोण आहेत खासदार तुमचे?
हा, आता सध्याच आहे लिंबाळकर.
खासदार कोण आहेत? हो,
लिंबाळकर.
खासदार साहेबांनी तुमच्या घेरडी परिसरात काय काय विकास कामं केलीत गेल्या चार वर्षात?
खासदार साहेब आलेच नाही तिकडं.
दिसलेच नाही.
नाही, एक बी कार्यक्रम बी झाला नाही तर आले बी नाही.
तुमच्या परिसरातल्या घेरडीतल्या काय अशा अडचणी आहेत त्या की ज्या मार्गी लागल्या पाहिजेत, प्रश्न सुटले पाहिजेत वाटतं?
पिण्याचं पाण्याचं आहे गावात आहे अजून गोरगरिबांचं तिकडे तिकडे शेतीचं पाण्याचं पाण्याचं परिस्थिती बेकारच आहे.
शेतीच्या पाण्याचे प्रश्न. आता दोन महिन्यानंतर निवडणूक आहे त्या लोकसभेच्या, काय वाटतं खासदार कोण असावा, नवीन चेहरा असावा का काय वाटतं?
हा. नवीन चेहरा असावा, नवीन चेहरा असावा वाटतो.
मोहिते पाटलांकडून म्हणजे धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे, काय वाटतं?
आम्ही तर म्हणतो की बाबासाहेब देशमुखसाठी चांगली गोष्ट आहे आमच्या तालुक्यासाठी. विजयदादा चांगले अकलूज मध्ये येत असते तर त्यांचं बी काय त्यांचं झालं असतं तर चांगलंच आहे.
गेल्या आठवड्यात बैलगाडा शर्यतीचा कार्यक्रम होता बाबासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त, त्यावेळेस धैर्यशील मोहिते पाटील म्हणले होते मी कोणत्याही जरी पक्षात असलो तरी बाबासाहेबांची आणि माझी मैत्री कायम राहणार.
एक मग मग त्यांची मैत्री झालं तर आम्ही म्हणेन तर त्यांच्याकडे आम्ही जायला तयार आहे.
बाबासाहेब देशमुख सांगतील त्यांना मध्ये.
हो हो, बाबासाहेब साहेब देशमुख सांगतात त्यांच्याकडे आमचं.
नमस्कार.
इथलंच आहे का?
ही घेरडीच आहे.
कोण आहेत खासदार तुमचे?
लोकसभे खासदाराबद्दल काय उपयोगच नाही की.
कोण आहेत?
अं, लिंबाळकर आहेत.
काय काय काम केली तुमच्या भागात?
आमच्या तर एकदा हे फक्त आलेच बघा, कोणा कवा आले नाहीत. एकदा फक्त येऊन गेले असतील, त्याप्रमाणे ते आलेच नाही.
काय वाटतं तुमच्या भागातल्या काय अडचणी आहेत त्या सुटल्या पाहिजेत?
अडचण आमची काय काय असते, आमचा महत्वाचा पाण्याचा प्रश्न आमचा.
आणि पुन्हा रोड बी आमचं कुठं काय झाले नाहीत. आणि आमच्या तालुक्यातलं तर कुठलाच विकास झाला नाही. आणि आमच्या तालुक्यात आमचं शहाजी बापू पाटील आहेत, शिवसेनेचे आहेत, त्यानं कुठलाच म्हणजे गावात मला वाटतं पाच वर्ष एकदा दोन वेळा फक्त आलेत.
पाणीदार आमदार म्हणतात की त्यांना.
कशा पांढरा फक्त झाडं डोंगर तेवढं म्हणून त्यानं सुखी समाधान केले.
फेमस झालं की महाराष्ट्रात सांगोला.
काय महाराष्ट्रात फेमस होतोय की, पण आमच्या गावात काय नाही. आमच्या गावात फक्त एकदा का दोन वेळा येऊन गेले, ते कुठे आले ते आम्हालाच माहिती नाही.
आता दोन महिन्यानंतर मग निवडणूक आहे लोकसभेच्या, खासदार बदलायचा का काय करायचं?
नाही, खासदार बदलणार की आम्ही. शंभर टक्के.
काय वाटतंय कोण असावा?
आमचा खासदार आम्हाला अनिकेत देशमुख असावं असं वाटतं आणि तालुक्यात आमचा बाबासाहेब देशमुख आमदार असावा एवढं आमचं.
आमदारकीचे आता नऊ महिने आहेत इलेक्शनला, लोकसभेचं काय?
हे आमदार तर आमचा शंभर टक्के येणारच. बाबासाहेब देशमुख आमचा शंभर टक्के. म्हणजे कोण जर दगडावरची रेग असेल.
नमस्कार, इथलेच का?
नमस्कार. हा, घेतलीच गिरडी.
कोण आहेत खासदार तुमचे?
आमच्यातले खासदार रणजितसिंह निंबाळकर साहेब.
खासदार साहेबांनी काय काय विकास कामं गेल्या चार वर्षात केले?
खासदार साहेब जसं निवडून आले तसं आमच्याकडे अजून आले बी नाही आणि त्यांचं काय काम पण नाही. ज्यांनी ते आश्वासन दिलेत त्याचा अजून तरी काय तिथे काय विकास नाही आणि काय नाही.
एक हजार कोटीची विकास कामं मतदारसंघात आणलेत असं खासदार साहेब म्हणतात.
ती नुसती कागदावरच आहेत, प्रत्यक्ष इथं काही नाही. लोकांना प्यायला पाणी नाही सध्या. गावात दोन दिवसात एकदा पाणी येते. प्रधानमंत्र्यांची योजना आहे हर घर जल, ते योजनेचं अजून कुठंतरी काही काम नाही, दिसत नाही. फक्त कागदावरती आणि पेपर जाहिरातीवरतीच काम आहे, दुसरं काय नाही.
शहाजी बाप्पा पाणीदार आमदार म्हणून मिरवतात की.
काय नाही, नुसतं हे म्हणण्यापुरतं पाणी जर आमदार आहे. मुलांनी पोरांनी स्टेटस ठेवायचं एवढंच काम आहे, दुसरं काय नाही. ते
आता दोन महिन्यानंतर निवडणूक आहे त्या खासदारकीच्या, काय वाटतं बदल झाला पाहिजे?
बदल झाला पाहिजे हे खरंच आणि व्हायलाच पाहिजे.
अं, मोहिते पाटलांचं नाव यावेळी चर्चेत आहे, धैर्यशील मोहिते पाटलांचं, काय वाटतंय?
अवश्य त्यांना आमचा पाठिंबा आहे, त्यांनी उभं राहावं, निवडून यावं आणि जनतेचं काम करावं आणि बदल झाला पाहिजे.
निवडून येतील?
बदल झाल्याशिवाय काही नाही.
मोहिते पाटील परिवाराने अं, गेल्या काही वर्षांपासून या परिसरात काय काय विकास काम केले?
भरपूर. पहिली अं, स्वर्गीय आमदार साहेब अं, गणपतराव साहेब यांच्या मार्ग यांच्याबरोबर भरपूर कामे केली. पहिले जे आमच्याकडं कॅनलचं साठी म्हैसाळ टेंभूजी योजनेसाठी भरपूर त्यांचं आमच्या या भागासाठी भरपूर त्यांचं सहकार्य आहे आणि खरंच त्यांनी यावं निवडून आणि उभं राहावं, आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
कोण आहेत खासदार साहेब तुमचे?
आमचे निंबाळकर.
काय काय कामं केली तुमच्या गावात?
काय सुद्धा नाही, आलेच नाही ते. इलेक्शन निवडून गेले ते तिकडच.
आलेच नाही?
आलेच नाही ते.
आता दोन महिन्यांनी निवडणूक आहे, त्या खासदार बदलायचा काय?
बदलायलाच पाहिजे हो. त्याला काय ठेवून तो करायचं? येत नाही तर त्या माणसाला काय उपयोग आहे?
येत नाही, काम करत नाही म्हणल्यावर.
काम करत नसल्यावर काय करा उपयोग आहे सांगा की? कामच करत नाही ते.
आता काय वाटतं?
एकदा निवडून गेले की संपलं. ते संदीपान थोरासारखं बघा, संदीपान थोरात मी सात वेळा निवडून गेला, पत्ताच नाही त्याचा.
आता दोन महिन्यांनी निवडणूक आहे, ते काय वाटतं? मोहिते पाटील परिवारातलं धैर्यशील मोहिते पाटलांना नाव चर्चेत आहे, काय वाटतं?
चांगला चांगला आहे.
निवडून येतील?
हा, येतील की.
मोहिते पाटलांनी काय काय कामं केली?
मोहिते पाटलानं आमच्या भावाला जिल्हा परिषदला निवडून आणलं. आमचा भाव होता जिल्हा परिषदला एकोणीसशे बहात्तरला, शंकरराव मोहिते होते त्या वेळेला. त्यांनी स्वतः येऊन हे प्रचार करून गेले.
विकास कामं काय काय केली तुमच्या भागात?
विकास बाकी त्यावेळेला चांगली केली काम. माणूस चांगला आहे. मोहिते घराणं चांगलंच आहे हो. पूर्वीपासून का हा, येतील की.
निवडून येतील?
निवडून येईल काय.
या ठिकाणी काही मतदार आहेत, आपण त्यांना विचारूया. नमस्कार, कोण आहेत खासदार?
नमस्कार. निंबाळकर.
घेरडी परिसरात काय काय कामं केलीत खासदार साहेबांनी?
त्यांनी अजून आल्यापासून तोंड दाखवलं नाही, परत माघारी झालं नाही, दिसलीच नाही.
दिसलेच नाही. दोन महिन्यानंतर निवडणूक आहे, काय वाटतं कोण असावा खासदार?
खासदार आता मोहिते घराण्यातलं कोण असेल तर बरं आहे ते, आणि त्या बाकीच्यांचा काय उपयोग नाही. आणि बरेचसे राजकारणात फार दूषित परिस्थिती आहे. कुठल्याच पक्षानं गोरगरिबाची, शेतकऱ्यांची आणि कामगारांची काहीच कामं केली नाही. कामगारांची तर अशी अवस्था आहे की फक्त कामाला घेतात आणि मजुरी मानधन म्हणून चार पाच आता एन एम एस सिस्टर असू द्या, ग्राम रोजगार सेवक असू द्या किंवा अंगणवाडी सेविका असू द्या, त्यांना पाच हजारात महिना महिना राबवावं लागते. आणि ह्यांच्या चहाचं बिल पाच हजार एका वेळेस होत आहे. रोजगार हमी योजना ही केंद्र शासनाची योजना असून ह्या योजनेमध्ये गोरगरिबांना मजुरी मिळते आणि ती मजुरीमुळं गोरगरिबांचं कुटुंब जगतंय. आणि ही असून सुद्धा त्या ग्राम रोजगार सेवकाला त्या मजुरा एवढं सुद्धा मानधन मिळत नाही. आज महाराष्ट्रात अठ्ठावीस हजार ग्राम रोजगार सेवक आहेत, त्यांच्या कुठलीच त्यांना सोयी सवलत नाही आणि त्यामुळे ते काम करू शकत नाहीत. आणि त्यांचा फार सतरा वर्षे त्यांनी फुकट राबले तुटपुंज्या फक्त मानधनावर.
आता परिस्थिती बदलली पाहिजे, खासदार बदलला पाहिजे.
खासदार बदलला पाहिजे आणि महाराष्ट्र शासनातले पण सगळं पूर्ण बदललं पाहिजे. कारण सगळी तरुण पिढी आणि न म्हणजे घराणेशाहीतली नसलेलीच पाहिजे सगळी पूर्ण, जे पहिले आमदार नाहीत असे लोकांनी निवडून द्यावं असं माझे मत आहे. कारण ह्या घराणेशाहीत किंवा पुन्हा पुन्हा ते येण्यात त्या सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता अशी त्यांची परिस्थिती आहे. आणि त्या गोरगरीब जनतेला न्याय मिळत नाही. वरच्यावर ते टेंडर पास करणे, त्या टेंडरचे पैसे त्यांना टक्केवारी घेणे, याशिवाय दुसरं काही नाही. आणि गोरगरिबांच्या पदरात काही पडू देत नाहीत. आणि एखादी योजना जर शासनाकडून आली तर ती जे अधिकारी असतात किंवा शासना प्रशासन असतं ते प्रशासन त्या जनतेला खाली लुटण्याचा प्रयत्न करतं. आणि हे लुटलेले ही राजकीय हात असल्यामुळे ते आपापच ते खाली अधिकारी लुटतात त्यांना.
आता आपण त्यांना विचारूया. नमस्कार, इथलेच का?
नमस्कार सर, इथले रहिवासी.
कोण आहेत खासदार तुमचे?
निंबाळकर आहे.
गेल्या साडेचार वर्षात खासदारांनी काय काय विकास कामं तुमच्या घेरडी परिसरात केलीत?
घेरडीला ती आली नाही, फक्त मतं मागाय आली, त्याच्यावर घेरडीला एकदा सुद्धा दाखवणार त्या खासदारांना. मग कशाचा विकास करणार आहे सांगा इथे येऊन घेरडीत?
काय काय इथले प्रश्न आहेत जे वाटतं मार्गी लागले पाहिजेत?
घेरडीतले रोड नाही, घेरडीत सगळे वा- वाडे वस्त्र, आमच्या मेटकेवाडीचा रोड पूर्ण फुटलेला आहे, इथला रोड नाही. पाण्याचा प्रश्न भरपूर मोठा आहे टेंभू म्हैसाळचा. ते आदरणीय गणपतराव साहेबांनी ते बऱ्यापैकी सोडवलं, आमचं सोडवलं आहे, त्यांनी पाणी आणले. आज एकाही दुसऱ्या माणसाने कुठल्या पाण्याचा प्रश्न आजपर्यंत फक्त गणपतराव देशमुखांनी पाण्याचा प्रश्न सोडवला आहे.
शहाजी बापू अं, पाणीदार आमदार म्हणून अं, त्यांचे चालू असते.
बापूला कधीच माहित नसते, फक्त ती झाडीन डोंगर तेवढं बापूला माहित असते. बापूला पाण्याचं कसलंही त्यांना आजपर्यंत पाण्यासाठी कधी लोकांचा प्रश्न जनतेसाठी कधी त्यांनी काय काम केलेलं नाही.
आता दोन महिन्यानंतर लोकसभेच्या निवडणूक आहेत, त्या काय वाटतं खासदार कोण असावं?
खासदार नवीन आणि चांगला काम करणारा माढा मतदारसंघात असावा.
मोहिते पाटलांकडून धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे.
एक नंबर मोहिते पाटील जर आले तर त्यांना आमच्या घेरडीतनं सहकार्य चांगलं होईल.
मोहिते पाटील परिवाराने मागील चाळीस वर्षात या परिसरात काय काम केली?
दादा जिल्ह्याचे पालकमंत्री असल्यामुळे ग्रामविकास खाते त्यांच्याकडे होतं, बरेच खाते त्यांनी सांभाळले. त्यांनी गिरडी दादानी चांगलं म्हणजे जिल्ह्यावर त्यांचं कमांड आहे आणि दादा धैर्यशील दादा जर ते उभा राहिले तर त्यांना गिरडीतनं भरपूर एक हजार दीड हजाराचा लिडिंग जाईल.
नमस्कार.
नमस्ते.
कोण आहेत खासदार?
रणजित सिंग नाईक निंबाळकर.
चार वर्षात तुमच्या भागात खासदार साहेबांनी काय काय कामं केली?
फक्त मत मागायला आले एवढंच काम केलं, बाकी काही नाही.
परत आलेच नाही.
परत आले नाही तर आत्ता कुठंतरी एक ग्रामपंचायतीच्या पाठपुराव्यानं थोडेफार एक दहा लाखाची काय तर कुठल्या तर विकास कामाला निधी दिलाय असं ऐकिवात आहे. पण हे सगळं बोलाची भात आणि बोलाची कडी आहे, ते मिळाल्याशिवाय खरं नाही. निवडणूक जवळ आल्यावर कोण आहे तुम्हाला मंजूर केलंय म्हणून सांगते, असा सगळा खोटा नाटा प्रकार आहे.
तुमच्या परिसरातल्या काय अडचणी आहेत, त्या काय विकास कामं आहेत किंवा काय प्रश्नाची मार्गी लागली नाहीत अजून?
आमच्या परिसरातला खूप मोठ्या अडचणी येतात. तसं गिरडी गाव आमचं सांगोला तालुक्याच्या एका टोकाचं गाव, इथं जवळजवळ दहा हजार गाव मतदारांचं हे गाव आहे. पण एवढ्या मोठ्या गावाकडे राज्यकर्त्यांना जे लक्ष द्यायला पाहिजे ते अजिबात दिलं गेलं नाही. आमचा म्हैसाळचा पाण्याचा प्रश्न हा गणपतराव देशमुखांनी केंद्रीय जल आयोगाकडं त्याची विशेष बाब म्हणून त्याची मान्यता आणली. त्यांच्या काळामध्ये अनेक कामं झाली. तर दोन हजार चौदा साली सुद्धा मोदी लाट असताना सुद्धा आमच्या गावानं विजयसिंह मोहिते पाटील साहेबांना लीड दिलेलं होतं आणि तालुक्यात जी लीड दिलेली ठराविक दोन चार गावं होती त्यातील आमचं एक गाव आहे. आणि या पाण्याच्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न आहे, पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, एक्क्याऐंशी गावचा शिरबावीचा गणपतराव देशमुखांनी सोडवलेला आहे. पण आज केवळ राज्यकर्त्याच्या असहकारामुळं आणि दुर्लक्षामुळं आज पिण्याचं पाणी सुद्धा पंढरपूरचं आमच्यापर्यंत पोहोचत नाही, हे दुर्दैवानं सांगावं लागतंय. आज खूप मोठा प्रश्न आहे. उन्हाळा प्रचंड आहे, यावेळेला पाऊस अजिबात झाला नाही. नऊ दहा महिने इथून पुढचा कालावधी काढायचा आहे. उद्याच्या एक दीड महिन्यापासून नंतरच्या फेब्रुवारी ते मार्चला या भागामध्ये शेतकऱ्याच्या जनावराला पाणी मिळणार नाही, माणसांना पाणी मिळणार नाही. राज्यकर्ते मात्र स्वतःच्या हवेतच जगतायत आणि फक्त बोलतायत मात्र जनतेच्या हिताचं, पण काही यामध्ये तथ्य नाही.
खासदार साहेब म्हणतात की अं, माझ्या कार्यकाळात एक हजार कोटीच्या आसपास अं, निधी मी मतदारसंघात विकास कामं केलेले आहेत.
नाही, विकास कामं केली असेल तर मतदारसंघ मोठा आहे, कदाचित आलेली रकमा त्यांच्या भागामध्ये कुठेतरी त्यांना त्याचा वापर केला असेल. फक्त वर्तमानपत्रातून आलेल्या निधीचा आकडा आम्ही वाचतोय, पण प्रत्यक्षात काही नाही. हरभरे खाल्ले हात कोरडा तसा प्रकार आमच्या तालुक्याचा झालेला आहे.
दोन महिन्यानंतर निवडणूक आहे, त्या काय वाटतं कोण असावा खासदार?
नाही, उद्याच्या दोन महिन्यानंतर लोकसभेच्या ज्या निवडणुका होतील या देशाला टर्निंग पॉइंट असणाऱ्या निवडणुका होतील. यामध्ये सध्या देशाचा विचार केला तर एकीकडं मोदींच्या नावांचा जय जयकार होतोय. कदाचित मोदींनी काही योजना काम केलंही असेल चांगलं, परंतु माढा मतदारसंघाचा विचार करता इथल्या खासदारही निष्क्रिय खासदार आहेत की ज्यांना आम्ही ऐकून आहे वर्तमानपत्रामध्ये की त्यांना टॉप टेनचे दहा मधले खासदार असं गणलं जातंय म्हणे. परंतु आम्ही तर म्हणतोय जेव्हा निकाल लागेल त्यावेळेला पडणाऱ्या पडणाऱ्यामध्ये सगळ्यात जास्त संख्येनं पडणारे त्या टॉप टेन मध्ये ह्यांचं नाव कदाचित येईल, अशी अवस्था, एवढी नाराजी या मतदारसंघामध्ये आहे खासदाराविषयी.
अं, मोहिते पाटील परिवारातून धैर्यशील मोहिते पाटलांचं सुद्धा नाव चर्चेत आहे आगामी निवडणुकाचं.
हो, भयांचं नाव आम्ही ऐकून आहे. मोहिते पाटलाचं घर म्हणजे या तालुक्याचा, या जिल्ह्याचा एक राजकीय मोठा वरदहस्त असलेलं घर आहे. विजयदादापासून, त्यांच्या थोरल्या साहेबांपासून, शं-, स्वर्गीय शंकरराव मोहिते पाटलापासून गणपतराव देशमुखांचे त्यांचे संबंध होते. आणि जिल्ह्याच्या राजकारणामध्ये जिल्हा परिषद असेल, जिल्हा बँक असेल, दूध संघ असेल, या सगळ्या संस्थांमध्ये आघाडी करून जिल्ह्याचा विकास याचं दूरदृष्टी नेतृत्व मोहिते पाटलांचं आहे. आणि त्यामुळं शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या उक्तीप्रमाणे मोहिते पाटलांच्या घराण्यातला कोणी जरी आला तरी जनताही निश्चितपणाने त्यांच्या मागे जाईल. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं दुमत असायचं कारण नाही, कारण त्यांचा सामाजिक राजकीय वारसा हा प्रचंड मोठा आहे आणि ही माणसं कामाची ताकदीची आहेत. आज मोहिते पाटील पंधरा वर्षापासून जिल्ह्याच्या राजकारणात नसल्यामुळे संपूर्ण जिल्ह्याचा पोरखेळ झालेला आहे. कोण आहे उठतंय स्वतः राज्य करणं किंवा लोकसभेला असेल विधानसभेला निवडणुका लढवण्याला दुमत नाही, पण ज्या भावनेनं तुम्ही लढवता ती जनतेची भावना या मंडळींनी पूर्ण होत नाहीत. मोहिते पाटील शब्दाचे पक्के आहेत, त्यामुळे त्यांच्या घराण्यातला कोणी जरी आला तर निश्चितपणाने या भागातली जनता आणि या लोकसभेचा विचार केला तर चार पाच तालुके आपल्या सोलापूर जिल्ह्यातले आहेत, फक्त दोन तालुके पलीकडचे माण आणि फलटण आहे. मतदार आमचा, खासदार त्यांचा. आता हे सूत्र बदललं पाहिजे, मतदार आमचा आणि खासदारही आमचाच असाच गेला पाहिजे, अशी आमची भावना आहे.
अतिशय अभ्यासू प्रतिक्रिया या ठिकाणी घेरडी तालुका सांगोला या ठिकाणी आपल्याला भेटलेली आहे.
तर आज आपण घेरडी तालुका सांगोलाच्या आठवडी बाजारामध्ये आलेलो होतो. इथल्या मतदारांशी आपण संवाद साधलेला आहे. त्यामध्ये अ, संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळाल्या. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या कामावरती या भागात प्रचंड नाराजीचा सूर आहे. मतदार आमचा, खासदार पण आमचाच, असं सुद्धा इथल्या लोकांचं म्हणणं आहे. बाबासाहेब देशमुख जे सांगतील त्या मतदारांना आम्ही मत देऊ, असं सुद्धा इथल्या लोकांचं म्हणणं आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या बाजूने इथला कल दिसून येत आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कॅमेरा पर्सन फरहान मुलानीसह मी अण्णा बनसोडे, टाइम्स नाईन marathi, घेरडी, सांगोला.